ओडिसा राज्यातून विक्री करता आणलेला 120 905 ग्रॅम वजनाच्या गांजासह एकूण 80,83,464 रुपये किमतीचे मुद्देमाल ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची मोठी कारवाई. अहिल्यानगर जिल्हा घटकामध्ये माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबवून अंमली पदार्थ विक्री व वाहतूक करणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसमांनी ओडिसा राज्यातून अंमली पदार्थ गांजा खरेदी करून त्यांना हस्तक नवनाथ अंबादास मेटे व नवनाथ मेटे यांचा एक साथीदार यांच्याकडील ट्रकमध्ये भरून विक्री करण्याकरता आणलेला असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक कबाडी यांनी छाप्याचे नियोजन करून पथक अहिल्यानगर ग्रामीण उपविभागातील फोरेन्सिक टीमसह शेंडी बायपास ते MIDC जाणाऱ्या रोडवर वडगाव गुप्ता गावच्या शिवारातील हॉटेल किनाराजवळ सापळा रचून थांबले असता बातमीतील ट्रक येताना दिसल्याने सदर ट्रक थांबविण्यास सांगून ट्रकमधील दोन्ही इसमांना अटकावून ठेवून त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव नवनाथ अंबादास मेटे, ज्ञानेश्वर दत्तात्रय फुंदे असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांच्या ताब्यातील ट्रकची पंच फॉरेन्सिक टीम याने मदतीने झडती घेतली असता ट्रकच्या कॅबिनवरील टपामध्ये सहा गोण्यामध्ये 30,22,625 रुपये किमतीचा 120 किलो 905 ग्रॅम गांजासह एकूण 80,83,464 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींच्या ताब्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गांजा मिळून आलेला असून सदर गांजा तस्करीची व्याप्ती मोठ्या प्रमाणामध्ये असल्याने माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात.